चला तर मग आज आपण बनवूया मखाण्याचे पौष्टिक असे लाडू. तर त्यासाठी मी इथे काजू, बदाम थोडंसं तूप टाकून छान रंग बदलेपर्यंत परतून घेतले आहेत आणि त्यानंतर मखाणे घेतलेत एक वाटीभर, ते पण थोडंसं तूप टाकून छान असे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी फुटाणे भाजून घेतले. तर आता तुम्ही म्हणाल फुटाणे कुठं भाजता, पण ते ना कॅरी बॅगमध्ये ठेवून असे चिवट झाले होते, त्याच्यामुळं मी भाजून घेतले ते. आणि त्यानंतर इथे मी जवस आणि टरबूज बी आणि खसखस हे तिन्ही एकत्र छान भाजून वेगळंच काढून ठेवलं आहे. त्याचं आपल्याला कूट नाही करायचं आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही करू शकता, मी नाही केलं आहे. आणि मखाण्याचं, फुटाण्याचं हे सगळं कूट वेगळं तयार करायचं आहे. आणि इथे मी पेंड खजूर घेतली आहे, त्यातले सगळे बिया काढून घेतल्यात, ते पण मिक्सरमध्ये फिरवून घेतले. ते पॅन तापत ठेवलं आहे आणि त्यात चमचाभर तूप टाकलं आहे आणि पेंड खजूरचं जे आपण गर तयार केला होता ते पण इथं टाकून घेऊन छान त्याला सॉफ्ट होईपर्यंत आपण थोडंसं परतून घ्यायचं आहे. ते सॉफ्ट झालं की त्यानंतर आपण त्यात तयार केलेलं कूट टाकणार आहोत. हे लाडू खूपच पौष्टिक असतात खायला, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर इथे आपण सगळं कूट आता टाकून घेऊया आणि मीडियम गॅसवरतीच त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हवं तर थोडंसं तूप टाकू शकता तुम्ही परत. छान मिक्स झालं की मग वरतून टरबूज आणि जवस खसखसचं जे वेगळं काढून ठेवलं होतं आपण ते टाकून घेऊया. थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे परत आणि गॅस बंद करून त्याला खाली उतरवून घ्यायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने असं छान त्याला मिक्स करायचं आहे. हे गरम असतानाच करून घ्यायचं, नाही तर ते थोडंसं कडक होते नंतर. जर ते थोडंसं कडक झालं, लाडू जर नाही वळता आले परत की थोडंसं गरम करून घ्यायचं आहे त्याला तूप टाकून आणि मस्त असे लाडू तयार करून घ्यायचे. तर हे बघा, मस्त असे पौष्टिक लाडू तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक.